अशा परिस्थितीत राग देखील बनतो एक चांगला गुण. श्रीकृष्ण म्हणतात, श्रीमद भगवद्गीतेचे ज्ञान जीवनासाठी उपयुक्त मानले जाते. त्याचे पालन करणारी व्यक्ती सर्वोत्तम आहे. श्रीकृष्णाच्या अनमोल शिकवणुकीबद्दल आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. श्रीमद भगवद्गीतेचे ज्ञान जीवनासाठी उपयुक्त मानले जाते हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. त्यांचे पालन करणारी व्यक्ती सर्वोत्तम आहे. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाच्या शिकवणीचे वर्णन आहे. गीतेची ही शिकवण श्रीकृष्णाने अर्जुनाला महाभारत युद्धाच्या वेळी दिली होती. गीतेत दिलेली शिकवण आजही तितकीच समर्पक आहे आणि माणसाला जीवन जगण्याचा योग्य मार्ग दाखवते. गीतेचे वचन जीवनात अंगीकारल्याने माणसाची खूप प्रगती होते. गीता हा एकमेव धर्मग्रंथ आहे जो मानवाला जगायला शिकवतो. गीता जीवनातील धर्म, कृती आणि प्रेमाचे धडे देते. श्रीमद भगवद्गीतेचे ज्ञान मानवी जीवनासाठी उपयुक्त मानले जाते. गीता हे जीवनाचे संपूर्ण तत्त्वज्ञान आहे आणि त्यांचे पालन करणारी व्यक्ती सर्वश्रेष्ठ आहे. श्रीकृष्णाच्या अनमोल कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूर्मा ते सदोषत्वकर्मणि. याचा अर्थ तुमचा अधिकार फक्त तुमच्या कर्मावर आहे, तुमच्या कर्माच्या फळावर कधीच नाही. तुमचा अधिकार फक्त तुमची कर्तव्ये पार पाडण्यातच आहे, फळामध्ये कधीच नाही. म्हणून आपल्या कर्माचे परिणामांचे कारण बनू नका आणि आपल्या निष्क्रियतेशी संलग्न होऊ नका. राग कधी पुण्य बनतो. श्रीकृष्ण म्हणतात की क्रोध हा धर्म आणि प्रतिष्ठेसाठी उपयोगी आले तर पुण्य बनतो आणि जेव्हा धर्म आणि प्रतिष्ठा वाचवू शकत नाही तेव्हा सहिष्णुता पाप बनते. गीता म्हणते की माणूस नाही तर त्याची कृती चांगली किंवा वाईट आहे आणि त्याच्या कृतीनुसार त्याला समान फळ मिळते. श्रीकृष्ण गीतेत म्हणतात की दुसऱ्याच्या कर्तव्याचे पालन करण्याची भीती असते आणि स्वतःच्या धर्माचे मरणे चांगले. म्हणजेच इतरांचे अनुकरण किंवा अनुकरण करण्यापेक्षा स्वतःचा धर्म ओळखला पाहिजे. इतरांचे अनुकरण केल्याने मनात भीती निर्माण होते. श्रीकृष्णाच्या मते भीती दूर करण्याचा एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे स्वतःचा धर्म ओळखून त्यात जगणे. गीतेच्या मते तुम्हाला काय हवे आहे हे काळजीपूर्वक समजून घ्या आणि ते साध्य करण्यासाठी तुमचे संपूर्ण आयुष्य वाहून घ्या, हा धर्म आहे. श्रीकृष्ण म्हणतात की शरीर नश्वर आहे पण आत्मा अमर आहे. ही वस्तुस्थिती कळाल्यानंतरही माणसाला आपल्या नश्वर शरीराचा अभिमान वाटतो जो निरुपयोगी आहे. शरीराचा अभिमान न बाळगता माणसाने सत्याचा स्वीकार करावा. तुम्ही आनंदी आहात की दुःखी दोन्ही तुमच्या विचारांवर अवलंबून आहे. जर तुम्हाला आनंदी राहायचे असेल तर तुम्ही प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहाल. जर तुम्ही नकारात्मक विचार आणाल तर तुम्ही दुःखी व्हाल. विचार हे प्रत्येक माणसाचे शत्रू आणि मित्र असतात.
कोणासोबत चालल्याने ना आनंद मिळतो ना कोणते ध्येय साध्य होते. म्हणूनच माणसाने नेहमी आपले मत ठाम ठेवून एकटेच चाललेले पाहिजे. स्वकर्मावर विश्वास ठेवला पाहिजे. तसेच आयुष्यात काही वेळा मानवाच्या काही गरजा बदलतात, पण त्या कोणत्या वेळी बदलतात? भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला शिकवले की आत्मा अमर आहे आणि मृत्यू म्हणजे केवळ शरीर बदलणे. परिणामांची चिंता न करता कर्तव्य बजावणे हाच धर्म आहे. भगवान श्रीकृष्णाने कुरुक्षेत्राच्या रणांगणात अर्जुनाला गीतेची शिकवण दिली होती. महाभारताचे युद्ध सुरू होण्यापूर्वी अर्जुनाला आपले कुटुंबीय, गुरु आणि मित्र समोर पाहून लढायला संकोच वाटला आणि त्याने न लढण्याचा निर्णय घेतला होता. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्यांना जीवनातील विविध पैलू, कर्तव्ये आणि धर्म यांचे ज्ञान दिले. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला शिकवले की आत्मा अमर आहे आणि मृत्यू म्हणजे केवळ शरीर बदलण्याची क्रिया आहे. माधव अर्जुनाला सांगतात की परिणामांची चिंता न करता कर्तव्य बजावणे हाच मनुष्याचा धर्म आहे. याशिवाय त्यांनी अर्जुनाला त्याच्या महान विश्वरूपाचे दर्शन घडवले. त्यानंतर युद्ध सुरू झाले आणि शेवटी पांडवांनी कौरवांवर विजय मिळवला. गीता प्रवचनात सांगितलेल्या गोष्टींचा अवलंब करणारी प्रत्येक व्यक्ती चांगली आणि श्रेष्ठ व्यक्ती बनते. तर आपण आज जाणून घेऊया गीता उपदेशात काय म्हटलंय. गीतेच्या शिकवणुकीनुसार भगवान श्रीकृष्णाने सांगितले होते की जेव्हा माणसाच्या गरजा बदलतात तेव्हा त्याची बोलण्याची पद्धतही बदलते. याचाच अर्थ भगवान श्रीकृष्णाने सांगितले आहे की मानव त्याच्या गरजेनुसार एकमेकांशी जोडलेले आहेत. म्हणजेच एखादे काम संपले किंवा गरज भागली की मनुष्य बदलायला सुरुवात होते. भगवान श्रीकृष्णांनी गीतेवरील प्रवचनात सांगितले होते की एखादं नातं तुटल्यानंतर दोष कोणाचाही असो, जो तुमच्यावर प्रेम करतो तोच संवाद सुरू करतो. जे लोक रागवतात आणि तुमच्यापासून दूर जातात ते तुमचे आप्त असूच शकत नाही. गीतेच्या प्रवचनात भगवान श्रीकृष्णांनी सांगितले होते की कलियुगात लोक चांगले शोधण्यात व्यस्त होतील आणि अशा परिस्थितीत ते खऱ्या जवळच्या माणसाला गमावतील, ज्याचा त्यांना नंतर पश्चाताप होईल. मग ना वेळ त्यांच्या नियंत्रणात असेल ना परिस्थिती त्यांच्या बाजूनी असेल. श्रीमद भगवद्गीतेनुसार प्रत्येक मनुष्याने आत्मपरीक्षण केले पाहिजे. यातूनच त्यांचे गुण कोणते, उणीवा काय आहेत हे कळते. म्हणून एखाद्याने काही काळ एकटे राहून आत्मपरीक्षण केले पाहिजे. श्रीकृष्णाच्या उपदेशानुसार मनुष्याला त्याच्या कर्माचे फळ मिळते. म्हणून प्रत्येक व्यक्तीने परिणामांचा विचार न करता केवळ आपल्या कृतीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओत सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला पटल्या असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्रीकृष्ण लिहायला विसरू नका आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.